नमस्कार, मी पंजाब डख. आज 19, 20, 21, 22 पर्यंत तुमच्या बीड जिल्ह्यात दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे. म्हणून खास करून ही बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी. योगायोगाने मी आता हे कडा आष्टी जवळ आहे म्हणून ही खास करून बीड जिल्ह्यासाठी एक आनंदाची बातमी दिली. त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं, सोलापूर जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, नगर जिल्हा झालं, परभणी जिल्हा झाला, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या 20 जुलैपासून 20, 21, 22 आणि 23 त्या दरम्यान चांगला दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण परत विदर्भाकडे वळू. आज आहे 19 जुलै 2025. तर विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ 6 आणि 5 11 जिल्ह्यामध्ये म्हणजे 19, 20, 21, 22, 23 पर्यंत तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ 11 जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण वळू, आपण काय करू, लगेच पश्चिम महाराष्ट्राकडे वळू. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर कोकणात देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे 19 जुलैपासून तर 23 जुलैपर्यंत चांगला पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील सरीव सरी येत राहणार, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर नगर जिल्हा झालं, जळगाव जिल्हा झालं, नाशिक जिल्हा झालं, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा झालं, बुलढाणा ह्या भागामध्ये म्हणजे 22, 23, 24च्या दरम्यान तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खास करून पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ की 25च्या नंतर 25 जुलै, 26.